मराठा आंदोलन बदनाम करण्यासाठी गोदी मीडिया आणि लष्करे देवेंद्र हे एकत्र झाले आहे. खोट्या बातम्या ही लोक दाखवत आहे आंदोलनाविरुद्ध. कोण म्हणते विनयभंग झाला, कोण म्हणते चोऱ्या केल्या, अशा काही बातम्या ही लोक जाणून बुजून पसरवत आहेत. मराठा आंदोलकांना एकच संदेश देईल की मी संयम बाळगा, शांततेच्या मार्गानेच आपल्याला वाटचाल करायची आहे. तुम्ही लोक काहीतरी चूक कराल याचीच ही लोक वाट पाहत आहे. त्यामुळे सर्व मराठा आंदोलकांना एकच मी आवाहन करतो की कृपया संयम बाळगा, शांततेच्या मार्गानेच आपण हा लढा जिंकणार आहोत आणि मराठा आरक्षण घेतल्याशिवाय आपल्याला मुंबई सोडायची नाही आहे. ज्येष्ठ पत्रकार प्रसन्न जोशी हे पण आज आझाद मैदान परिसरामध्ये होते. त्यावेळेस त्यांनी आझाद मैदानामधील जे मराठा आंदोलक आहेत त्यांच्याशी संवाद साधला, तसंच त्यांचा अनुभवही सांगितला या आंदोलनाबद्दल आणि त्यांचं म्हणणं अत्यंत सकारात्मक आहे.
की एवढं मोठं आंदोलन जेव्हा होतं, जेव्हा लाखो हजारो माणसं आलेली असतात, त्यावेळी दोन चार काही प्रकार घडतील, काही गोष्टी उन्नीस बीस होऊ शकतं, नाही अशातला भाग नाही. आणि आयोजक सगळ्यांसमोर सांगत होते, कोणाला काही अडचण झाली, कोणी वावगं वागलं तर आम्हाला सांगा, मराठा सेवक त्यांचा बंदोबस्त करतील, काय असेल ते व्यवस्था करतील.
हीच मराठ्याची खरी जात आहे.
पण
एक मराठा, एक मराठा.
पण छोटस काहीतरी छोटासा निमित्त करून अख्ख्या आंदोलनाला मात्र बदनाम केलं जाऊ नये. ही माणसं मुंबईच्या भरवशावर इकडे आलेली आहेत. कुठल्या तरी छोटासा मुद्दा घ्यायचा आणि बोट लावण्याचा प्रयत्न करू नये. अत्यंत शांततेत चाललेलं आहे. मी इकडे नाही, मी फ्रीवे पासून आलो, मी इथला भाग परिसर फिरलेलो आहे. मी आता आपण प्रेस क्लबच्या परिसरात आहोत, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि मुंबई महापालिकेच्या. त्यामुळे या आंदोलकांकडे माणुसकीच्या नजरेतून बघा. मुंबई ओळखली जाते शहरी प्रॉफिट अँड लॉसच्या भाषेत बघणाऱ्या लोकांनी जरा शेतमालाचे भाव सुद्धा या निमित्तानं बघावेत आणि यांच्या गरजा काय ते लक्षात घ्यावं.
ही वास्तुस्थिती आहे जी प्रसन्न जोशी यांनी सांगितले, परंतु तरीही काही बिकाऊ गोदी मीडिया हे जाणून बुजून मराठा आंदोलन बदनाम करण्यासाठी काही बातम्या पसरवत आहे, त्याच्याकडे दुर्लक्षित करा. आणि अशा जे चॅनल आहेत जसं की I B N Lokmat eighteen, त्याचबरोबर ए बी पी माझा, यांचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो.